चेतन, आपण कुठे जातोय आता?
गाडी धुवायला.
तर आज आम्ही जातोय गाडी वॉश करायची चेतनची. महिना झाला तिला बिचारीला क्लीन केला नव्हतं. सो
बंद.
आणि
तर जाऊया.
ठीक आहे, इथे आम्ही येतो गाडी वॉश करायला, पण आता हे बंद आहे. सो मग आता आपण शाळेच्या इथे जावं लागेल ना चेतन? आमची 2-3 कामं आहेत, पण ते मला वाटतं 6 वाजेपर्यंत, 6, 6:15 पर्यंतच असतात ना चेतन, नंतर बंद होतं. सो मग आधी पहिला आम्ही गाडी वॉश करायचं आहे आणि मला एक छत्री घ्यायची आहे, कारण लास्ट टाईमला छत्री घेतली होती ती सिरियसली मला वाटतं आठवडाभर पण नाही टिकली एवढी, आणि चांगल्या शॉपमधून वगैरे घेतली होती. <laughs> तर त्यामुळे मग विचार करतोय की डीमार्टला वगैरे, कारण डीमार्टला वगैरे ह्याच्या सनची वगैरे एक चांगल्या छत्र्या असतात. मध्ये घेतल्या होत्या ह्या छत्रीच्या आधी, ते मला वाटतं 2-3 वर्ष टिकली होती. हे यंगस्टार क्रीडा मंडळ आहे आणि तिथे तळ आहे बाप्पाचं, बाप्पा विसर्जनचं. सो हे बघा इथे पण, इथे आणि इथे निर्माल्य कलश वगैरे पण आहे.
तिथे आतमध्ये.
हो, इथे आतमध्ये निर्मल नाही, निर्मल कॉलेज आहे, निर्मल कॉलेज आहे इथे.
बॅनर नाही लावत आता.
उडूनच गेलंय. पहिला आपण गाडी वॉश करायला इथेच यायचो, पण कसं संडेला पण आपले काही ना काहीतरी प्लॅन असतात किंवा संडेला पण नाही पॉसिबल होत, त्यामुळे मग आपण आपल्या इथेच जवळ, मी तुम्हाला मगाशी दाखवल्याप्रमाणे दाखवलं तुम्हाला जागा, तर तिथेच आम्ही नेतो. पण आता जिथे जातोय तिथे आम्ही पहिल्यापासून येतो आणि खूपच छान ते हे करतात, वॉश करतात गाडी.
हवा इथे इथे ओपन आहे ना रे स्पेस. सो आता आपण आलो आहे तिला आंघोळ घालायला.
इथे गर्दी असली तरी ढकला ढकली चांगली नाही.
हा, इथे स्वच्छ किती वेळ लागला ना तरी स्वच्छ क्लीन करतात. आता इथे कारचं घेतलंय, मला वाटतं दादा एकटाच आहे, दोघं तिघं आहेत, ते भाऊच आहे. तर आता इथे त्यांनी कार वॉश करायला घेतली आहे. त्यानंतर मग मला वाटतं अजून असतील गाड्या, नाही झालेल्या आहेत. तर मी तुम्हाला दाखवते, जेव्हा आपली गाडी वॉश करायला घेतील तेव्हा मी परत व्हिडिओ स्टार्ट करते. So thank you so much. Wash करायला, सॉरी.
जाऊया.
चालेल.
हं? तर आपली गाडी धुवायला घेतलेली आहे. पकडा. मस्त तिला चकाचक करतील आता. तशी तर पावसात वरती धुवून निघते, पण जी टायरच्या आतली माती असते ती निघत नाही, म्हणून ती गाडी वॉश करायची असते.
गाड़ी बारिश में थोड़ा ही देखना पड़ेगा.
हाँ, नहीं धोया भी नहीं था मतलब. अभी ये क्या डीजल लगा रहे हो ना? आता डिझेल लावतायत, चांगलं असतं डिझेल वॉश.
इसके बाद शैम्पू लगाओगे कि इतना ही?
नहीं, तुम इसको मार के मेरे को फायदा ही क्या है?
हम्म.
तुम इसको मार के फायदा क्या मेरे को?
नहीं, पहले वो फेस वगैरह आता था ना?
पैसा आता था, क्या बोल रहा हूँ, गाड़ी को डीजल मार रहे थे ना हम लोग, तो डब्बे में डाल के डीजल और शैम्पू दोनों मिक्स करके मारना पड़ा, तो इसलिए वो गाड़ी में डीजल अपना साबुन फट गया.
हाँ. तुम्हें नया वाला साबुन नहीं है क्या?
अभी कैसा है, 4-5 गाड़ी धोएगा ना जब मैं, तब जाके फेस भरना चालू होएगा.
हम्म. हे बघा, हरिश्चंद्र ऑटो सर्व्हिस सेंटर. इथे फोर व्हीलर, टू व्हीलर सगळ्या गाड्या धुतल्या जातात इथे. नियर मथुरादास रोड, अभिजित बिल्डिंगला आहे. इथे हे फोर व्हीलरच्या खालून साफ करायचं असेल किंवा काय असेल तर इथून जातात. ह्याच्यावरती फोर व्हीलर उभी करतात, मग इंटरनली ते लोक साफ क्लीन करतात गाडी. हे तुम्हाला माहितीच असेल. ॲक्च्युली पावसात डिझेल वॉश खूप महत्त्वाचं असतं.
सामने से बात करना पड़ेगा। अभी आजमगढ़ का तरकिया का पैसा नहीं
आपले दीक्षू तिकडे बसले आहे गोड एकदम
वो देख रहा है
आरामात.
यही वाला गिलबोआ जो डाला है
गाडीचा नंबर आहे आपला 8891 MH 01 DW Unicorn BS6. Diesel लावलं आहे इकडे आता. मस्त गाडी क्लीन होते आपली. त्या पाण्याचा फोर्स बघा केवढा असतो.
तुम्ही जर इथे येत असाल गाडी क्लीन करायला तर आमच्या या यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये नक्की कमेंट करा. तुम्हाला हे हरिश्चंद्र ऑटो सर्व्हिस कसं वाटलं ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि रिजनेबल रेट आहे तिथे. एवढी जागा आहे ती. त्या पाण्याला फोर्स भरपूर असतो.
फिर मारने का भाई फिर से
हा मार दो. तर गाडी धुवून झालेली आहे, मस्त चकाचक एकदम. तुम्हाला दाखवतो, नुकतंच आम्ही हे नाव टाकलेलं आहे प्रथम आणि प्रेम. पारद्रू तर होतं अगोदर, पण आता प्रथम आणि प्रेम पण टाकलंय. आता ते गाडी पुसतील. तर कशी वाटली आपली राणी ते नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा व्हिडिओच्या.
क्या बोलते भाई?
अरे तुम्हारा कमी हो गया. अरे उस दिन हो रहा था लेकिन बाद में.
तर फायनली झालं आहे गाडी वॉश आणि ही अशी दिसतीये. आणि आमच्या प्रथम प्रेमचं नाव टाकलं आहे काल आम्ही. तर मी आज तुम्हाला दाखवते माझी शाळा. मी कधीतरी आतमध्ये जाईन. आता तर शाळा बंद असेल, आज संडे आहे आणि एवढा लेटपर्यंत तर नसतेच, लवकर दुपारची बॅच लवकर सुटत असेल. पण मी तुम्हाला दाखवते. खूप म्हणजे खूप जुनी आहे आपली शाळा. बापरे, काय एरिया झालाय बघ. वाव, चेतन मला तिथेच घेऊन जातो, मी बाहेरून दाखवणार होते. Thank you Chetan.
Welcome, welcome.
तर ही आहे माझी शाळा.
Yashwantrao Chavan.
आणि इथेही स्टाफ रूम आहे आणि मी तुम्हाला दाखवेनच, मी एकदा येईन.
त्याच्यावर आम्ही ब्लॉग पण बनवू एक मस्त.
हां, आपण ब्लॉग बनवूया, म्हणजे आपली शाळा कळेल. आपली म्हणजे फक्त माझी आहे, चेतनची शारदाश्रम शाळा आहे.
कुठली घेतेस?
तीन छत्रीमध्ये कन्फ्यूज आहे, ही ही की ही.
ही घे ही.
ही चांगली वाटेल का?
मगाचपासून मला नुसत्या छत्र्या लांब घेऊन जायला लावते आहे, तर चॉईस तर काय करत नाही. अर्धा तास झाला, आपण असतो तर पटकन चॉईस केली असती.
ही पण आहे, पण ही
ही मुलींची खासियत आहे.
कोणती घेऊ बोल ना.
ही.
ही बघ, ही पण छान आहे. छत्रीची प्रिंट आहे. तू सांग ना यार.
तू बोल कुठली.
मी कन्फ्यूज आहे. मी हिच्यात आणि पर्पल मध्ये कन्फ्यूज आहे.
मला ढकलतात सगळं.
हा,
ठीक आहे ही.
मी तुला दाखवते, मी तिकडे उभी राहून दाखवते तुला. सांग मग, तू मला प्लीज सजेस्ट.
ही चांगली वाटते. आणि ती दुसरीवाली घे, ही पण छान वाटते त्याची.
ए यार, एकच सांग ना मला.
हीच घे, पटापट घे, टाइमपास नुसता. दोन्ही घेऊन टाक चल. ही चांगली वाटते.
सिरियसली विचारते.
सिरियसली ही छान वाटते.
परत मी ती दाखव ओपन करून.
नको, मला कंटाळा आला आता, मी घरी जाईन.
ते सांग ना चेतन.
मगातपासून मी छत्र्यात पकडून उभा राहतोय.
तू असं पकडून
हे पकड.
व्हिडिओ करतात ना आता. हा, ही घेऊ की ही घेऊ? ही घेते, जरा वेगळी आहे. <laughs> ठीक आहे चल.
सो फायनली दीक्षूने ही छत्री घेतलेली आहे. डन केली आहे ना? काय रे बाबा, किती छत्र्या उघडून बघितल्या. मगातपासून मीच उघडून बघतोय ते.
चांगली वाटते काय?
चांगली वाटते,
बोल ना यार, कन्फ्युज.
चांगली वाटते मला. ही पण आवडली, तुला ही आवडली, मग दोन्ही घेऊन टाक ना माझ्यासाठी.
मला तो माहित नाही.
खाली कर अशी, आतून का दाखव. हां, ही छान वाटते.
ही
फ्लॉवर्स मोठे आहेत ना हिचे.
ही तू पकडून दाखव.
<coughs> हे पकड.
हा, ही डन. तुला आवडली आहे ना?
तुला नाही आवडली?
आवडली.
सो मित्रांनो, फायनली आपण ही छत्री डन केलेली आहे. अर्ध्या तासाच्या यशानंतर आपण ती छत्री डन केलेली आहे. एक तास झाला असेल एवढ्या छत्र्यांमध्ये.
फायनली आमचं झालंय सगळं. डीमार्टमधून जाऊन आलो आहे, गाडी वॉश केली आहे. मी म्हणाले होते तुम्हाला 2-3 कामं आमची आवरायची आहे. मला वाटतं डीमार्टमध्येच तासभर गेला छत्री बघायला, कारण नाही भेटत होती छत्री जी मला आवडते तशी. ॲक्च्युली मला 2 फोल्ड नाही तर 3 फोल्डवाली हवी होती, पण नाही मिळाली तशी. तर ठीक आहे, आपण आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. So thank you so much, bye, take care.